नमस्कार, तुम्ही पाहत आहात पुणेफास्ट24 न्यूज आणि मी आहे महेंद्र शिंदे. आज आपण पाहणार आहोत खडकवासला विधानसभा मतदारसंघाचं विश्लेषण. प्रचाराच्या तोफा आज सायंकाळी 5 वाजता थंडावतील आणि लोकांमध्ये उत्सुकता लागेल ती मतदानाची. हो, तर खडकवासला विधानसभा मतदारसंघामध्ये जो पुण्यातील महत्त्वाचा मतदारसंघ आहे त्याच्यामध्ये तिरंगी लढत होताना आपल्याला पाहायला मिळते आहे. याच्यामध्ये भाजपकडून विद्यमान आमदार bhimrao tapkir हे लढत आहेत, तर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाकडून sachin dodake यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या विधानसभा मतदारसंघाचे पूर्वीचे सोनेरी आमदार स्वर्गवासी रमेश भाऊ वांजळे यांचे पुत्र mayuresh wanjale यांनाच मनसेने पुन्हा रिंगणात उतरवून या मतदारसंघामध्ये निवडणुकीची चुरस वाढवलेली आहे. त्यामुळं या मतदारसंघामध्ये नक्की मतदानाची टक्केवारी कशी असणार, निवडणुकीची गणितं कशी असणार, या सगळ्यांमध्ये एक ट्विस्ट निर्माण झालेला आहे. कोण बाजी मारणार हे स्पष्टपणे उघडपणे कोणीही सांगू शकत नाही, अशी परिस्थिती सध्या या मतदारसंघामध्ये निर्माण झालेली आहे. त्याचं कारण म्हणजे पूर्वी भाजप आणि राष्ट्रवादी यांच्यामध्ये या मतदारसंघामध्ये सरळ लढत होत होती आणि त्याच्यामध्ये गेल्या 3 टर्मला आपण पाहिलं की BJPकडून आमदार bhimrao tapkir यांनी या मतदारसंघामधचं प्रतिनिधित्व त्यांच्याकडं कायम ठेवलेलं आहे. या विधानसभा मतदारसंघाचे मनसेचे पहिले आमदार स्वर्गवासी रमेश भाऊ वांजळे यांनी या विधानसभा मतदारसंघातून बाजी मारून हा खडकवासल्याचा गड जिंकला होता. मात्र स्वर्गवासी रमेश भाऊ वांजळे यांचं निधन झालं आणि त्यानंतर झालेल्या पोटनिवडणुकीमध्ये आमदार bhimrao tapkir या मतदारसंघातून निवडून आले आणि त्यानंतर सलग 3 वेळा या ठिकाणी आमदार bhimrao tapkir यांनी या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलेलं आहे आणि आता चौथ्यांदा या मतदारसंघातून भाजपकडून आमदार bhimrao tapkir हे आपलं नशीब या मतदारसंघातून आजमावत आहेत. आणि दुसरीकडे पाहायचं झालं तर राष्ट्रवादीच्या ताब्यातून हा गड गेलेला आहे, म्हणजे गेल्या 3 टर्मलाही राष्ट्रवादीला या ठिकाणी बाजी मारता आलेली नाही आहे. मागच्या वेळी sachin dodake यांनी अत्यंत चुरशीची टक्कर या मतदारसंघात दिली होती आणि अगदी निसटता विजय या मतदारसंघात आमदार bhimrao tapkir यांना मिळाला होता. त्यामुळं पुन्हा या मतदारसंघात राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाकडून sachin dodake यांनाच मैदानात उतरवण्यात आलेलं आहे आणि त्यामुळं आत्ता मागच्या वेळेस जी अत्यंत जवळ जाऊन sachin dodake यांनी टक्कर दिली होती तेच गणित या मतदारसंघात जाऊन आत्ता sachin dodake विजय मिळवणार का असा प्रश्न निर्माण झाला होता. मात्र यावेळी या विधानसभेमध्ये आणखी एक ट्विस्ट आला, तो म्हणजे मनसेनं स्वर्गवासी आमदार रमेश भाऊ वांजळे यांचे पुत्र mayuresh wanjale यांना या मतदारसंघातून उमेदवारी दिलेली आहे. आणि खडकवासला विधानसभा मतदारसंघामध्ये असे काही लोक आहेत, अशी काही जनता आहे जी स्वर्गवासी रमेश भाऊ वांजळे यांचे फॅन आहेत, त्यांना मानणारा वर्ग मोठ्या प्रमाणावर आहे. त्यामुळं mayuresh wanjale यांचेही या मतदारसंघामध्ये क्रेज वाढलेली आहे. त्यांच्या सभांनाही, त्यांच्या प्रचार रॅलीलाही उत्स्फूर्त असा लोकांचा प्रतिसाद लाभतो आहे. त्यामुळं mayuresh wanjale ही मोठ्या प्रमाणावर मतं खेचणार आहेत. त्यामुळं कोण विजयी होईल हे आत्ताच स्पष्टपणे सांगता येणार नाही आहे. एकूणच की खडकवासला मतदारसंघामध्ये एकतर्फी विजय हा कोणालाही मिळणार नाही. तिरंगी लढत होत असल्यामुळं कोण बाजी मारणार हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे.